गणपती बाप्पाचं आगमन झाल्यापासून मनाला अतिशय सुख होतं, आनंद होता. परंतु आज बाप्पांना निरोप देत असताना मन असं गहिवरून जाते आणि मनाला एक फार मोठी भरती येते, डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा येतात. मनाला असं वाटते, नको रे जाऊ गणपती बाप्पा, बघ अजून थोडे थांबता येईल का? माय पार्वतीला हळूच सांगून आम्हा अजून थोडं सुख ऊन जाशील का? अकरा दिस भक्त आनंद देऊन विसर्जनी हा आनंद हिरावून घेसी. भक्ता हाती अशी काय चूक होई म्हणून जाताना तू अशी शिक्षा देसी. तू आलास म्हणून तुझ्या भक्तीत आताशी कुठं मन रमत होतं. बाप्पा तुझ्या सदैव पाठीशी आहे असं माझं मन मला सांगत होतं. तू तर अनादि अनंत अनिराकार, जो सहज घेई त्रिभुवनाचा भार. सांग तुझे विसर्जन कसे करू आम्ही, विसर्जन करून कोणास स्मरू आम्ही. विसर्जन व्हावं ते बाप्पा वाईट विचारांचं, मीपणाचं, वाईट कृत्यांचं, वाईट संगतीचं असं विसर्जन होऊन तू सदैव आमच्यासोबत राहण्याचं आम्हाला आश्वासन दे बाप्पा, आश्वासन दे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, केला मातीचा पशुपती परी मातीशी काय महती, शिवपूजा शिवाशी पावे, माती माती माझी सामावे. तैसी पूजिती आम्हा संत, पूजा घेतो भगवंत, आम्ही किंकर संताचे दास आणि संत पदवी नको आम्हास.